ते आणि आजबे काका चांगला तुमच ते आणि आजबे काका दोघातील आपण माझे तोंडे साहेब तर <laughs> ते आता मला तर कुणी कुणी मिळून माझी केलं मी तो सांगू शकत नाही अशी माझी परिस्थिती आहे त्यामुळे हे हे लोक सत्ताधारीत ना लो सत्ता सुरेश दास आमचे आजबे काका आणि आमच्या प्रीतम साई आम्ही माझी तेव्हा मला तुम्हाला काही धैर्य करता येईल ना माझी तर पंचायतच झाली कुणी बोलतोय एक कोटी देईन कुणी बोलतोय दोन कोटी देईन कुणी म्हणतोय काय आणि पुन्हा महाराजांनी सांगितलं एवढ्या लोकांचे आभार मानले तू बस रे बाबा खाली माझे फोटो या सारखे पाच पाच मिनिटाला वेगळे दिसत नाही मी तर ते महाराजांनी अजून भाषण केलं ते म्हणाले की तीन टेम्पो बुंदी आहे त्यामुळं पोटात व्हायला भूक लागली मी लादे बुंदीची वाट बघायला सगळे जास्त गप्पा मारण्यात अर्थ नाही पण सगळ्या आजी लोकांनी माझी लोकांची काळजी घ्यावी कारण तुमच्या आजी होण्यामध्ये माझी लोकांचा थोडा मोठा थोडा तरी खालीचा वाटा आहे आणि त्याच्यामुळे म्हटलं त्यांनी काळजी घ्यावी कोणाचा काळजी घ्यावी म्हणा काय झालं चार दिवसाला आचारसंहिता लागेल आता काय काळजी घ्यावी मग तुम्ही असं करा काळजी लोकसभेत घ्या पुढची काळजी आम्ही घेऊ मग बरोबर आहे की नाही आता तुम्ही काळजी घ्या आता लोकसभेची निवडणूक लागली आता हे निवडणुकीचं मंच नाही तेव्हा मला काही तुम्हाला जाहीर करायला माझ्याकडे काही नाही बघा मी अशी माणूस आहे की माझ्यावर जर रेड पडली अकरा कोटी जमा केल्यावर माझ्यावर शास्त्री महाराज एवढे आशीर्वाद कि उद्या माझी आई एअरपोर्ट वरून होती संभाजीनगरच्या तर त्या पोरांनी तिची बॅग उचलली तिने त्याला आपला दोनशे रुपये दिले तर ते, ते मला नको नको आता आम्हालाच तुम्हाला द्यायचंय म्हणजे ही भावना लोकांच्या मनात आहे आपल्याला आपल्या नेत्याला काही पीडा असेल काही वेदना असेल काही अडचणी असेल तर ते लिहून भाषण करून सांगायची गरज नाही डायरेक्ट हृदयाच हृदयाशी नातं आहे आपल्या डोळ्यात आलेला प्रत्येक अश्रू मी तुमच्या डोळ्यात पाहते हे प्रेम तुम्ही आम्हाला आतापर्यंत दिलेलं आहे आणि या प्रेमाच्या खातर मला असं वाटतं की किती वेळा आता प्रीतम मी खातच दिलं होतं म्हणजे प्रत्येक मंत्र्याकडे कोणाकडे खाते असतात तर मी मंत्री होते मला वेळ नव्हता आणि मला नंतर मध्य प्रभारी केला मला सारखं पडावं लागेल मोदीजी बैठक घ्यायचे अमित शहा बैठक घ्यायचे नड्डा बैठक घ्यायचे सारखं दिल्ली मध्य प्रदेश वाटप दिलं होतं सगळे सप्ते कोणी वारलं आणि कोणाचं लग्न आहे हे तीन कार्यक्रम तुम्ही काय म्हणलं बाकी मी करते दवाखान्याचे फोन वगैरे सगळं आणि जेवढा निधी दिला ताईने पण दिला आम्ही पण दिला तेवढा निधी लागलं ताई तुम्ही फक्त नारळ फोडायचं काम करा बाकी मला काही करायचं नाही कारण मी जाऊ शकत नाही प्रत्यक्षात माझ्या पाच वर्षातल्या काळातला क्षण का प्रत्यक्ष कोट्यावधी रुपये या जिल्ह्याला देण्यासाठी माझं योगदान मी करायचा प्रयत्न केला होता आज तर मी ज्या रस्त्याने आले पिवर शिंगा ना ते आपण सप्ताला गेलो होते त्या पाली पिवर शिंगा त्या रस्त्याने मी आले तर रस्त्यामध्ये मी मुंडे साहेबांच्या प्रचारासाठी गेले तुम्ही होता तेव्हा आमच्या प्रचाराला आज टाका तेव्हा आज रस्ते कसे होते